शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या खानापूर तालुका कक्षप्रमुखपदी तुषार मेहता यांची निवड, विटा शहर कक्षप्रमुखपदी विजय सपकाळ यांची निवड. शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या खानापूर कक्षप्रमुखपदी तुषार मेहता यांची तर विटा कक्षप्रमुखपदी विजय सपकाळ यांची निवड करण्यात आली आहे. तसेच अन्य पदाधिकाऱ्यांच्या निवडी करून त्यांना आमदार सुहास बाबर आणि वैद्यकीय मदत कक्षाचे पश्चिम महाराष्ट्र सचिव गौरव गुळवणी यांच्या हस्ते निवडपत्र पद प्रदान करून सत्कार करण्यात आला. खानापूर तालुका कक्षप्रमुखपदी तुषार मेहता यांची, खानापूर तालुका महिला विभाग कक्षप्रमुखपदी अश्विनी शिंदे खेराडे, खानापूर तालुका सह कक्षप्रमुखपदी दत्तात्रय मैत्री, खानापूर तालुका वैद्यकीय सहाय्यकपदी निलेश गुळवणी, विटा शहर कक्षप्रमुखपदी विजय सपकाळ यांची निवड करण्यात आली. या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना आमदार सुहास बाबर आणि वैद्यकीय मदत कक्षाचे पश्चिम महाराष्ट्र सचिव गौरव गुळवणी यांच्या हस्ते निवडपत्र प्रदान करून सत्कार करण्यात आला. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आदेशानं आणि मंगेश चोटे यांच्या मार्गदर्शनाखाली वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या खानापूर तालुका आणि विटा शहर पदाधिकारी निवड करण्यात आली आहे. शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून समाजातील गोरगरीब, गरजू आणि आर्थिक दुर्बल घटकातील रुग्णांना धर्मादाय रुग्णालयात दहा टक्के राखीव खाटा उपलब्ध करून देणे, निकषात बसत असलेल्या गरीब रुग्णांवर पूर्णतः मोफत किंवा सवलतीच्या दरात शस्त्रक्रिया करण्यासंदर्भातील मदत, तसेच महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत नोंदणी असलेल्या रुग्णालयांमध्ये गरजू रुग्णांना शस्त्रक्रिया मोफत करण्यासंदर्भात योग्य मार्गदर्शनाखाली सदैव तत्पर राहावे. गंभीर महागड्या शस्त्रक्रिया करायच्या असलेल्या गोरगरीब गरजू रुग्णांना भरीव प्रमाणात अर्थसहाय्य व्हावं यासाठी पंतप्रधान वैद्यकीय सहाय्यता निधी, मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी, श्री सिद्धिविनायक ट्रस्ट, दादा ट्रस्ट यासारख्या विविध ट्रस्टच्या माध्यमातून मदत मिळवून देण्यासाठी थेट बाळासाहेब भवन येथील मुख्य कार्यालयास संपर्क साधण्याचं काम शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या खानापूर तालुका व विटा शहरच्या नूतन पदाधिकाऱ्यांना करावं लागणार आहे.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.